खाल्लास कशाला अगोदर माती मग? अरे, एका मंत्री पदावर बसलेला व्यक्ती आहेस तू, वारंवार तुझ्याकडनं ही शब्द, तुला काय वाटतं दादागिरीची भाषा तुलाच येते का? अरे, तुझ्यासारखे असे 1760 आम्ही निर्माण केलेत शिवसेनेनं. शिवसेनेमध्ये असताना काय तुझी भाषा? मी एकनिष्ठ शिवसैनिक, मातोश्रीचा शिवसैनिक, उद्धव साहेबाच्या पुढे पुढे वाकत होता, झुकत होता, मातोश्रीच्या फडशा पुसत होता. विसरला का दिवस? आज आदित्य साहेबाला बाप काढतो. बाळासाहेब असले असते ना तुला तर तुला चप्पल ना तुला बाळासाहेबांनी तुडवलं असतं. काय काय केलं नसते बाळासाहेबांनी. हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेबाच्या नातूला तू बोलतोयस, खाल्लेल्या मिठाला लात मारणारा माणूस तू. आज तुमची ओळख काय रे? समाजामध्ये ओळख काय तुमची? शिवसेनेतून जन्म झाला तुमचा. जर तुम्हाला आमदार केलं नसतं तर आज मंत्रिमंडळ गद्दारी करून मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नसतं, लक्षात ठेव. आज तुम्ही जे काय मंत्रिमंडळ बसलं ना, त्या बापाचा धन्यवाद मान उद्धव साहेब ठाकरेचं, की त्या बापामुळे आज तुम्हाला ही दिवस आली. गद्दारी का होईना पण तुम्हाला दिवस आलेत ना, भाजपनं दिवस आणून दिलेत तुम्हाला. किती निर्लज्ज वागणार तुम्ही आणि किती खालच्या पातळीत बोलणार आदित्य साहेबाला, उद्धव साहेबाला. आज तुमची जी परिस्थिती निर्माण केलेली आहे फडणवीसने, सगळ्यावर चौकशा लावलेल्या आहेत आणि तुम्ही फडणवीसला ओव्हरटेक करत आहात ना, फडणवीसला वाटत समजत नाही असं तुम्हाला वाटतंय का? फडणवीसच तुमचा कार्यक्रम करणार एक दिवस, लक्षात ठेवा. आज तुम्हाला सांगतो, तुमचा कार्यक्रम आम्हाला करायची गरज नाही. आज तुमचा कार्यक्रम फडणवीस करणार, मुख्यमंत्री करणार. मग तुम्ही खाल्लेल्या मिठाला जाणला नाहीत. गुलाब पाटील, तुझ्यासारखे 40 जी काय गद्दार गेलेले आहेत, आज नमक हराम झालेले आहेत. तुम्हाला वाटतंय आम्ही मंत्री आहोत, काय बोलेल? अरे काय तुझी भाषा दमदाटीची, काय तुझा मस्ती? विसरू नको दिवस. पानाला चुना लावत बसत होता पानपट्टीमध्ये बसून. माणसाने कसं आहे, गरिबीला कधी लाजू नये आणि श्रीमंत आली तर माजू नये, पण तुम्ही माजलात. आज तुमच्याकडे पैसा आलाय, 100-100 करोड रुपये घेऊन तुम्ही फुटलात, त्यामुळे माज आला माज. पण हा माज काय कामाचा नाही. आज धनंजय मुंडेची परिस्थिती काय झालेली आहे? एवढा पैसा, एवढा हे असताना सुद्धा जिरवली का नाही? जनतेसमोर माज चालत नाही, मस्ती चालत नाही. जनता ही सर्वश्रेष्ठ आहे आणि तुम्ही जनतेसमोर, जनतेच्या मतावर तुम्ही मस्ती करताय आणि निवडून आल्यानंतर तुमचे रंगरूप दाखवताय.
जास्त दिवस टिकत नाही गुलाबराव पाटील. गुलाबराव कसला, गुलाब पाटील. एक ना दिवस या गद्दारांची मस्ती आम्ही जिरवणार. एकेकाचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे. तुम्ही आमच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेची धोका दिलात, उद्धव साहेबांना धोका दिलात, तुमचा कार्यक्रम होणार म्हणजे होणार. जय महाराष्ट्र.